हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी नाश्त्यासाठी बनवते रवा उपमा. तर त्याच्यासाठी मी रवा चांगला तुपातमध्ये भाजून घेतलेला आहे. इकडे हळद आहे, जिरं मोहरी आहे आणि इकडे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलं होतं. त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी फोडणीसाठी घातलं, हिंग घातला, कढीपत्ता घातला, दोन मिरचीचे तुकडे घातले, थोडीशी उडीद डाळ घातली. उडीद डाळीमुळे चव छान लागते. आणि आता बघा अशी फोडणी तयार केलेली आहे. वरून टोमॅटो घातला. आता ही अशी फोडणी झाली की आपण याच्यामध्ये गरम पाणी घालूया आणि रवा सोडूया. आता मी घालते गरम पाणी. ही रेसिपी मी अगोदर अपलोड केलेली आहे पूर्ण, तर तुम्ही ती बघू शकता. आता मी हे शॉर्टमध्ये दाखवते. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण घालूया भाजलेला रवा. भाजलेल्या रव्यामध्ये मी मीठ आणि साखर घातलेलं आहे चवीपुरतं, त्यामुळे उपम्याला खूप छान चव येते. आता हलवून घेऊन आपण झाकण ठेवूया. हलवल्यानंतर झाकण ठेवणं गरजेचं आहे, कारण झाकण ठेवलं तर रवा फुलून येतो आणि छान तयार होतो. आता आपण बघूया तयार झाले का. तयार झालेला आहे. अस्सल गावरान तुपातील उपमा आहे. चवीला खूप छान लागतो आणि सकाळच्या वेळेस झटपट नेस रेसिपी पौष्टिक आहे. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तयार झाला आहे आपला गरमागरम उपमा. चवीला खूप छान लागतो. करून बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.